आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना आणि धाराशिवचे पोलीस अधीक्षक यांना कालच निवेदन देऊन त्यांना सांगितलं की तुळजापूर शहराची ड्रग्सच्या बाबतीत नको ती बदनामी केली जात आहे. त्याच्यामध्ये जे काय ड्रग्ज माफिया असते त्याच्या आणि आई तुळजाभवानीचा फोटो टाकणं आणि त्याच्यामध्ये महाद्वारचा फोटो टाकणं अत्यंत चुकीचं आहे. याच्यामुळे भाविक वर्गाचीच असून तर पुजाऱ्यांची सुद्धा याच्यामध्ये नाहक बदनामी होत आहे. भाविकांना सुद्धा त्याच्यातून मनस्ताप होत आहे की बाबा एवढं काय तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज चालू आहे. त्याच्यामध्ये काल आम्ही जिल्हाधिकारी महोदयाला सांगितलं की आपण अध्यक्ष आहात, तर त्याच्यामध्ये जी काय मीडिया चुकीचं विना ठोस सबूत न घेता जे करत आहे त्यांच्यावर कारवाई करावं असं आम्ही काल निवेदन दिलेलं आहे.
ठीक आहे, पुजारीवरती आरोप झालेले आहेत किंवा पुजारीवरती कारवाई झालेली आहे, मग ह्याच्या पुढून पुजाऱ्याकडून कोणत्या अवैध घटना किंवा अवैध धंदे चालू असतील तर त्याच्यावरती तुम्ही काय उपाययोजना करणार आहेत ते बंद करण्यासाठी?
आम्ही त्याच्यामध्ये तुळजापूर शहरामध्ये जे अवैध धंदे असतील त्याच्यावर आम्ही सगळंच आंदोलन करून ते अवैध धंदे बंद करा असं आम्ही प्रशासनाला किंवा पोलीस यंत्रणेला अर्ज देऊन एक आंदोलन करून हे सर्व अवैध धंदे बंद करावे असं आम्ही एक त्यांना निवेदन देणार आहे.
कारण कसं आहे, एका पुजाऱ्यावरती जर अवैध धंद्याचा आरोप लागला तर त्यामध्ये सर्व पुजारी, आता जसं तुम्ही सर्व पुजाऱ्यावरती नाव आलेत किंवा त्यांच्यावरती आरोप होत आहेत, सर्व पुजाऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतोय असा आपला विचार आहे. परंतु असंच जर पुढे घडलं तर त्यासाठी या सर्व पुजाऱ्यांनी काय योजना केलेली आहे की बाबा आपण कोणत्या घटनेने या अवैध धंदे चाललेत ते बंद करण्यासाठी?
सर्वप्रथम तर त्याच्यामध्ये जर गुन्हा सिद्ध झाला तरच तो पुजारी आरोपी असेल, नुसता आरोप केल्यामुळे तो आरोपी होणार नाही. त्याच्यामुळे प्रशासन हे सखोल चौकशी करत आहे, पोलीस यंत्रणा ज्याच्यावर आरोप सिद्ध होईल नक्कीच त्याला कठोर प्रशासन शासन झालंच पाहिजे. ह्या भूमिकेतला आम्ही तुळजापूर शहरातील सर्व पुजारी व नागरिक आहेत.